एका बेलमध्ये तुला दरवाजा उघडत नाही का?
स्वयंपाक.
या, स्वयंपाक चालू आहे का? बरं झालं, या बसा तिथं. पाणी आण, बसा वहिनी बसा. आणि काय लागलं तर सांगा, आपलंच घर आहे. मी पाणी आणि ती चहाच करतो तुम्हाला. आणलंय घ्या.
नाही,
नाही, नको मला.
तुम्ही जरा वेळ तिकडे या बरं.
बरं आलो हा मी.
चल.
काय भाकरी चालत? ऐक ना, त्यांना स्वयंपाक कर, आपण जेवण करू. त्यांना कवा आलेले ते जेवलेले नाही नाश्ता.
अहो, काय हे कोणाला घेऊन आले तुम्ही?
मित्र आहे माझा तो.
मित्र आहे माझा म्हणजे अख्ख्या सोसायटीमधून तुम्हाला असं मंडोळ घेऊन आले काही तुम्ही त्याला?
मग काय झालं त्याला तो?
काय झालं म्हणजे उद्या तुम्ही कोणाला घेऊन चालशाल मग घरी?
अरे मित्र मी कोणाला कशाला आणीन?
कोणाला कशाला म्हणजे?
ऐक, तू मोठ्या नाही करू नको. आपण स्वयंपाक करून आपण सविस्तर बोलू ना, त्यांना आराम करू दे, त्यांनी झोपलेले नाही ते.
अहो, तुम्हाला काही कळत नाही? कोणाला घरी घेऊन येते आपल्या घरी ठेवतो. मला नाही होणार आहे तुम्हाला, मी आताच सांगते.
तू चिडचिड कशाला करते?
चिडचिड कशाला करायची म्हणजे मग मला करायला लागत हे सगळे काम, तुम्हाला काय?
काम तुम्हाला करायला लागतं म्हणजे मग काय होतं आजच्या दिवस केले म्हणून 2 दिवस राहिले.
मी नाही करणार बाबा. या बा, तुम्हाला मी डायरेक्ट सांगते, त्यांना सांगा इथून जायला. आणि असं तुम्ही झटे घालत नका बसू, परत ते लोक येतील, पोलीस बिलीस येतील, आपल्याच मागे राडे होतील.
आता त्यांनी कोर्ट मॅरेज केलं एवढं काय, तो पोलीस प्रोटेक्शन राहील त्यांना, अडचण आली फक्त पोरगी पलटली तर मग.
त्यांची आई भाई, तुम्ही कशाला काय लोड करताय? कशाला दुसऱ्याचं मड आपलं बोकांडी घेते? एकदा सांगितलं ना नाही म्हणून नाही, त्याला सांगा जायला इथून. उगाच आपल्या मागे झटे नका घालून घेऊ, तुम्हाला सांगते मी.
तू एक काम कर, कालवा करू नको, नाही तर मोकार आता ह्यांच्या पुढं ती बाहेर बसले तर ऐकाय जाईन त्यांना.
आणि मरू जाऊ दे ऐकायला, मला काय करायचंय याच्यापेक्षा? ते पुढचं मॅटर वाढण्यापेक्षा ही तरी बरं आहे, जाते तरी ती त्यांच्या घेऊन.
कुठं जायचं त्यांनी, आपल्या कोणाला आधार धरायचा?
आपल्याला काय करायचंय? आपल्याला सांगितलं का त्यांनी हे असे लपडे बिपडे करताना सांगितलं का त्यांनी काही?
अरे मा मित्र आहे तो, मी त्याला असं वाऱ्यावर कसं सोडू? आणि ती पोरगी कोणाचा आधार बघन, त्यांना टेन्शन राहीन. हा
त्यांना आधी नाही सुचलं की हे सगळं बघायला? हे बघा, त्यांना काय असं नाही इथून जायला लावा. आणि
बरं 2-4 दिवसाचाच प्रश्न, ऐक ना तू माझं.
2-4 दिवसात प्रश्न म्हणजे माझ्या घरचे आलो त्यांना लय लवकर निघा म्हणतात. हे बघा, मला काय माहित नाही, त्यांना काढून द्या, मी आईच्या निवडणार नाही. आणि उगाच आता डोकं खाऊ नका ना. तुम्हाला काही ना गरजच नव्हती. आता इकडे बघा, आता उद्या चांगला मॅटर होईल, पोलीस केस होईल, सगळं होईल. आणि परत ती पोरगी जर पलटली मग सगळं तुमच्यावरच येईल. तुम्ही का लग्न बिग्न देऊ लावून तर नाही ना आले?
साक्षीदार आहे मी त्यांचं, काय होतंय तो,
अगो बाई, साक्षीदारही झाले का आता? आता बस जेलमध्ये खडपुरी.
काय होतंय त्याला तर, ऐक ना तू माझं.
काय होतंय म्हणजे? अहो, तुम्हाला कळलं पाहिजे ना कसं वागात आहे कसं नाही.
बरं आजच्या जेवून दे त्यांना, नाश्ता करून दे, आराम.
ऐक ना नितीन,
हा
काय म्हणतोय, आमच्यामुळे तुमच्या घरात वाद नकोय मेन म्हणजे.
अरे वादाचं काय तवा, हे तिला समजून सांगत होतं, ते तिला माहित नव्हतं त्याच्यामुळे ती तसं करते.
नाही नको, कसं आहे नाही मान्य आहे मला बी, पण नको आमच्यामुळे तुमच्या घरात वाद नकोय खरंच. आपण काय करू, मला तू बाहेर कुठेतरी सोय कर, मदत कर. तुमच्या दोघात नको, आमच्यामुळे तुमच्यात तुटातूट नको आहे.
तुम्ही तरी कुठं जाणार आहेत आता? मी तिला तीच सांगतोय, ऐक ती बघ ना त्यांच्याकडे तोंडाकडे बघून तरी.
नाही दादा, हे बघा आमच्या घरी पण पहिलेच लय प्रॉब्लेम चालू आहे, त्याच्यामुळे आमच्याकडनं नाही होणार बाबा तुमची मदत.
नाही नाही, आम्ही नाही तुम्हाला तुमच्यात प्रॉब्लेम येऊन देणार नाही, आम्ही जातो.
ठीक.
तू काहीतरी आम्हाला थोडंफार बाहेर मदत कर.
बरं इथं सोडतो मी आणि तुला कुठंतरी सोय करतो, असं काही नाही, चल. हं? बरं मी काय करतो ऐक ना, आपण काय करू, एक आउटसाईडला एक हॉटेल बघू आणि तिथं कुठेतरी थांबण्याची सोय बघू, कुठं अडचण पण येणार नाही असं.
चालेल, आता तेच तुझ्या ओळखीने तेवढं बघ.
आणि मी काय डबा घेऊन येतो, फक्त तुम्ही गाडीत जाऊन बसा, मी गाडी पैसे सोडतो आणि वर येतो, आपल्याला डबा घेतो.
ठीक. हां,
हां, आणि बाहेर कुठेतरी खाऊ, चल.
आमच्यामुळं काय परत वाद नको, तसं किरकिर नको.
नाही नाही, मी आता सांग काय आता तिला माहीतच नव्हतं,
वहिनीला वहिनीला काय म्हणू नको घरी माग, पण माघारी गेल्या वहिनीला काय म्हणू नको तू.
मला पण माहीत नव्हतं ते असं रिॲक्ट कर म्हणून.